नमस्कार विद्यार्थी मित्रो, नवोदय मिशन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणितातील सहावा धडा या ठिकाणी पाहणार आहोत. काल आपण सहाव्या धड्यामधील स्वाध्याय 6.1 मधील सर्व स्पष्टीकरणे या ठिकाणी पाहिली आहेत. चला तर या ठिकाणी आपण आज 6.2ला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला स्कॉलरशिप नवोदय NMS आणि SAVLSTA ही जी या ठिकाणी अकॅडमी आहे, या ठिकाणी प्रवेशासाठी जी तयारी असते त्याचं सर्व मार्गदर्शन तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. चला तर आपण वेळ न घालवता आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूया. पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. तर या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला या संख्येमध्ये स्टार दिलेले आहे आणि या ठिकाणी विचारले स्टारच्या जागी कोणता अंक असेल. तर या ठिकाणी पहा, म्हणजे ही जी पहिली संख्या आहे ही मोठी दाखवली आहे, तर कोणता अंक येईल हे आपल्याला या ठिकाणी शोधायचे. पहा कसं शोधणार आपण. पहा, संख्या किती अंकी आहे ही 6 अंकी, पण संख्या 6च अंकी आहे. या ठिकाणी सुरुवातीला या ठिकाणी 5,79,000 आहेत, या ठिकाणी पण 5,79,000 आहेत आणि पुढं या ठिकाणी शतकस्थानी 6 आहेत. म्हणजेच या ठिकाणी ही जर संख्या मोठी होणार असेल तर नक्कीच या ठिकाणी शतकस्थानी अंक असायला हवा आहे 7. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 हे पहिल्याचं उत्तर असणार आहे आपलं. प्रश्न क्रमांक 2, पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 2 दिसतोय तुम्हाला. तर या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर ह्या संख्या दिलेल्या आहेत 1 2 3 4 5 संख्या, त्यांचा योग्य क्रमाने लावल्यास त्यातील सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या यांच्यातला या ठिकाणी आपल्याला फरक विचारलेला आहे. म्हणजे योग्य क्रमाने याचा अर्थ आपल्याला चढत्या क्रमाने लावायच्या त्या संख्या. तर पहा, संख्येचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी 43,000 आहे, इथे 42,000 सुरुवात आहे, इथं 43,000 आणि इथे 42,000 आणि इथे 43. तर या ठिकाणी योग्य क्रम लावल्यास सर्वात लहान आणि या ठिकाणी सर्वात मोठी दोन संख्या आपल्याला शोधायच्यात. तर पहा, आता या ठिकाणी 42,000 ने सुरुवात होणाऱ्या दोन संख्या आहेत. तर या ठिकाणी 42,500 आहे, या ठिकाणी 42,400, म्हणजे सर्वात लहान 42,554 ही संख्या असणार आहे. आणि सर्वात मोठी संख्या या ठिकाणी आपण शोधायची आहे, तर आपण चढत्या क्रमाने जरी लिहिलं तरी चालते. बघा 42,454 ही 1 नंबरला येईल, त्यानंतर 2 नंबरला येईल 42,544, त्यानंतर 3 नंबरला येईल पहा आपली संख्या 43,048, त्यानंतर पुढील या ठिकाणी संख्या येणार आपली 43,486 आणि लास्ट येईल 43,844. पहा या ठिकाणी आता सर्वात लहान ही संख्या आहे, सर्वात मोठी संख्या आहे, त्यांच्यातला आपल्याला फरक विचारला म्हणजे वजाबाकी करायची. 43,844 वजा 42,454. ठीक आहे. आता त्यांच्यातला आपल्याला जर फरक या ठिकाणी काढायचा असेल तर आपण काय करतो, या ठिकाणी वजाबाकी करतो. ठीक आहे. तर वजाबाकी केली जर 4 4 गेले 0 राहतील. पहा या ठिकाणी 14 मधून 5 गेले 9 राहतील. या ठिकाणी 7 मधून 4 गेले 3 राहतील. ठिकाणी 1 राहील, म्हणजे पहा या ठिकाणी 0, म्हणजे आपल्याला किती फरक आलेला आहे 1390. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 3. तर पहा या 3 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचंय, दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने मांडायच्या, सर्वात शेवटची संख्या कोणती आहे ती लिहायचं आहे. चढत्या क्रमाने जर आपण मांडलं तर सर्वात शेवटी जी संख्या येणार आहे ती सर्वात मोठीच असणार आहे. ठीक आहे. तर मग यापैकी सर्वात मोठी संख्या जर शोधली तर आपलं उत्तर येऊन जाईल. पहा याची 39,000 सुरुवात आहे, याची पण आहे, याची पण आहे. ठीक आहे. 39,000च्या पुढं या ठिकाणी 900 आहे, 900 आहे, 8 700 आहे, इथं 900 आहे, 800 आहे आणि 900 आहे. हे 800 आणि 700 यांनी सुरुवात होणार आहे कॅन्सल. त्या दोन्हीपैकी आपली एक सर्वात मोठी आहे. पहा या ठिकाणी 39,978 आहे, इथं 987 आहे, म्हणजेच आपलं बरोबर उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 4 काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक 4 उत्तर येणार आहे. आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 4. पहा या ठिकाणी तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं असेल तर कमेंट करू शकता तुम्ही. तर पहा याही प्रश्नामध्ये आता हा प्रश्न आलेला आहे 2017ला स्कॉलरशिपमध्ये. तर या संख्या पण आपल्याला उतरत्या क्रमाने या ठिकाणी सांगितलेल्या आहे. लिहिल्या असता पहिल्या व तिसऱ्या संख्येची बेरीज विचारली, म्हणजे आपल्याला उतरत्या क्रमाने मांडायच्या त्या. उतरता क्रम म्हणजे सर्वात मोठी संख्या आपल्याला अगोदर लिहायची आहे, पहा या ठिकाणी 4,97,000, 4 लाख या ठिकाणी 98,000, 4,97,000, म्हणजे सर्वात मोठी काय झाली 4,98,000 सुरुवात होणारी ही जी संख्या आहे सर्वात मोठी असणार. ओके, पुढे त्यानंतर आता 4,97,000, इथेही 97,000 आहे, इथेही 97, पण या ठिकाणी 4,97,999 ही या ठिकाणी 2 नंबरला संख्या येईल. काय येणार आहे 2 नंबरला ही संख्या येणार आहे. आणि 3 नंबरला जी संख्या येणार आहे ती कोणती येईल तर पहा 4,97,800, या ठिकाणी 900 सुरुवात होते, म्हणजे 3 नंबरला येईल 4,97,998 ही येणार आहे. तर पहा या ठिकाणी आपलं उत्तर आहे पहिल्या व तिसऱ्या संख्येची बेरीज विचारली, म्हणजे पहिली संख्या आहे आणि ही तिसरी आहे, त्या दोघांची बेरीज करून घेऊया आपण. 4,97,000 या ठिकाणी 998, या ठिकाणी मी अधिक करतोय. पहा 8 2 16 आणि 1 17 होईल, हातचा 1 येईल, या ठिकाणी 1808 येईल, हातचा परत 1, 18 19ला 9 येतील, परत हातचा येईल, या ठिकाणी 16 होतील, परत हातचा 1 येईल, 18 19ला 9 येतील, हातचा 1 येईल, 4 आणि 4 8 आणि 1. या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे 9,96,900 या ठिकाणी 87. तर असं उत्तर आपल्याला असणारा ऑप्शन या ठिकाणी पाहायचा आहे. पहा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण समजून लिहू शकतो. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी एक अंधुक दिसते अशी कमेंट आलेली. या ठिकाणी तुम्ही काय करा, त्या कोपऱ्यावर आपल्याला एक सेटिंगचं चिन्ह असते, त्यामध्ये जा आणि क्वालिटी 360 या ठिकाणी निवडा. क्वालिटी थोडीशी वाढवा, कारण तुमच्या मोबाईलमध्ये यूट्यूबचे या ठिकाणी जे स्क्रीनवर दिसत आहे या ठिकाणी कोपऱ्यामध्ये सेटिंग असते, तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला क्वालिटी नाव दिसेल, त्यावर क्लिक करा आणि या ठिकाणी ॲडव्हान्स क्वालिटीमध्ये जाऊन 360p असं निवडा, बरोबर दिसेल. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 5 नंबरचा पाहायचा आपल्याला. तर पहा 5 नंबरचाही प्रश्न आपल्याला या ठिकाणी असाच आहे. या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास पहिली व तिसरी संख्या यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. तर या ठिकाणी या संख्या उतरत्या क्रमाने लावायच्यात आपल्याला, उतरत्या क्रमाने लावायच्या, याचा अर्थ या संख्या आपल्याला कोणती संख्या सर्वात अगोदर लिहावं लागणार आहे, उतरत्या क्रमाने म्हणल्यावर मोठी संख्या. पण या अगोदरच्याही प्रश्नामध्ये सेम असाच प्रश्न या ठिकाणी आपण पाहिला आहे, फक्त थोडासा या ठिकाणी बदल केलेला आहे. बघूया आता या प्रश्नाला.
तर उतरत्या क्रमाने लावायची जर आपल्याला तर सर्वात अगोदर मोठी संख्या लिहायची असते आपल्याला. तर मग बघा सुरुवात आहे 32,000 आणि 32,000 आणि इथे 32 आहे, इथे 32,000. ठीक आहे, तर पहा नंतर 32,321 आहे, या ठिकाणी 312 आहे, 331 आहे, या ठिकाणी 331 सर्वात मोठे आहेत, म्हणजे 32,000 सॉरी 200 इथं 32,321, 312 आणि 321 मोठे, 321 ही संख्या अगोदर येईल. नंतर 32,200 312 येईल, तर 312, त्यानंतर येईल 32,231, 200, सर्वात शेवटी येईल 32,123. हा झाला उतरता क्रम. काय झाला? उतरता क्रम. आणि या ठिकाणी विचारले पहिली व तिसरी संख्या यांची बेरीज. आता ही पहिली संख्या आहे आणि ही तिसरी आहे, यांची बेरीज करूया आपण. पहा 32,321 ही पहिली संख्या आहे आणि तिसरी संख्या आहे 32,231. या दोघांची बेरीज करूया, उत्तर काय आहे ते पाहूया. 1 आणि 1 2 होईल, 3 आणि 2 या ठिकाणी 5 होतील. ठीक आहे, त्यानंतर परत 3 आणि 2 5च होतील, 2 आणि 2 4 होईल, 3 आणि 3 6 होईल. पहा या ठिकाणी 64,552 हे आपलं उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक बरोबर आहे. या ठिकाणी कमेंटमध्ये उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी कदम सर यांनी उत्तर दिलेले आहे. पहा आता पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. पहा या ठिकाणी 6 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी एका संख्येमध्ये इथं बॉक्स दिलेला आहे, म्हणजे चौकट, आणि चौकटीच्या ठिकाणी कोणता अंक लिहावा म्हणजे ती संख्या 99,987 पेक्षा मोठी होईल. तर पहा सुरुवातीला जर या ठिकाणी या तीन अंकाचा विचार केला तर 3 9 आहेत आणि याही संख्येमध्ये किती आहेत? 3 9 आहेत. म्हणजे चौथ्या नंबरला म्हणजे दशक स्थानी इथं किती आहेत? 8. आणि या ठिकाणी दशक स्थानचाच आपल्याला अंक शोधायचा आहे, म्हणजे 8 पेक्षा मोठा कोण असतो? या ठिकाणी या काय विचारलंय, ती संख्या मोठी होईल, म्हणजे 8 पेक्षा कोण असतो मोठा? 9. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 7. पहा या ठिकाणी प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. या ठिकाणी आपल्याला विचारले पुढील संख्या गटापैकी कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने अचूक मांडल्या आहेत. पहा चढता क्रम म्हणजेच आपल्याला माहिती आहे लहानाकडून मोठ्याकडं.
ठीक आहे, या ठिकाणी बघा श्रद्धा या ठिकाणी आलेलं आहे, तिने ऑप्शन क्रमांक 1 उत्तर दिले. पाहूया तर उत्तर काय ते एक पाहायचं आहे आपल्याला. पहा या ठिकाणी दिले 5,12,000, त्यानंतर 4,12,000, या ठिकाणी 4,33,000. पहा उतरता क्रम या ठिकाणी 5,12,000, 4,12,000 इथपर्यंत आलाय, पण इथं या ठिकाणी एक संख्या या ठिकाणी हे उतरता क्रम झाला. आपल्याला कसा लावायचा आहे? चढता कसा लावायचा एक पाहूया आपण एकदा काय आहे ते. ठीक आहे, चढताच क्रम आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर या ठिकाणी येणार नाही आपलं. तर पहा या ठिकाणी 51,000 सॉरी 5,12,000 आणि इथं 5,11,000 इथपर्यंत बरोबर आहे. परत इथे 4,12,000 आले आणि या ठिकाणी 4,33,000. म्हणजे या ठिकाणी बघा, या ठिकाणी जर 4,11,000 असतं तर हे उत्तर ऑप्शन आला असता. ऑप्शन क्रमांक 2 ही आपला या ठिकाणी रॉंग आहे. बघा या ठिकाणी कमेंटमध्ये 4 नंबरचा ऑप्शन दाखवला, तर पहा 4 नंबरचा ऑप्शन जर चेक केला तर पहा 4,12,900, त्यानंतर 4,33,000 बरोबर आहे, वाढत आहे संख्या. त्यानंतर 5,11,000 वाढत आहे आणि 5,12,000 करेक्ट ऑप्शन. ज्यांनी 4 ऑप्शन दिलंय त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 8. हा 8 नंबरचा प्रश्न आहे. त्या संख्या दिलेल्या आहेत त्यांचा योग्य क्रमाने लिहिल्यास पहिल्या व शेवटच्या संख्येमधील फरक विचारलाय आपल्याला. फरक म्हणजे वजाबाकी करावं लागेल आपल्याला. तर पहा या संख्या आपल्याला योग्य क्रमाने लिहायचा आहे, याचा अर्थ त्या चढत्याच क्रमाने लिहायच्या असतात आपल्याला. सुरुवात पहा 33,000 33,000 33,000 सर्वच ऑप्शन. त्यानंतर 33,347 ही संख्या 1 नंबरला यायला पाहिजे. त्यानंतर 33,374 2 नंबरला यायला पाहिजे. 33,437 या ठिकाणी ही संख्या यायला पाहिजे 3 नंबरला, ही येईल 4 नंबरला. ठीक आहे, तर पहिल्या व शेवटच्या, पहिली संख्या 33,347 आणि शेवटची संख्या आहे 33,743. पहा यांचा फरक म्हणजे वजाबाकी करायची आपल्याला. तर पहा मोठी संख्या वरी घ्यावं लागेल आपल्याला. तेच या ठिकाणी 33,743 मधून 33,347 या ठिकाणी वजा करायचे आपल्याला. पहा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 दिलेले आहे काही जणांनी. तर पाहूया आपण उत्तर काय येते. तर तुम्हाला जे उत्तर वाटते ते तुम्ही कमेंट करत राहा. पहा या ठिकाणी 3 मधून 7 जात नाही, 13 होतील. 13 मधून 7 गेले 6 राहतील.
या ठिकाणी होतील 3, 13मधून परत 4 गेले 9 राहतील, ते होतील 6, 6मधून 3 गेले 3. या ठिकाणी आपलं उत्तर आलेले 396, ऑप्शन क्रमांक 4. ज्यांनी ज्यांनी बघा या ठिकाणी श्रद्धाने बरोबर उत्तर दिलेलं आहे. पुढील प्रश्नाकडे वळायचे आपल्याला. 9 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी 9 नंबरचा प्रश्न आहे. तर 9 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास तिसऱ्या संख्ये, पहा या ठिकाणी थोडासा प्रश्न बदलला आहे, तिसऱ्या संख्येत शतक स्थानावर कोणता अंक आहे असं विचारले आपल्याला. पहा या ठिकाणी या संख्या उतरत्या क्रमाने मांडायच्यात आपल्याला. पहा 8700, 8800 म्हणजे ही 1 नंबरला संख्या येईल, नंतर 2 नंबरला ही संख्या असेल, 3 नंबरला 8500ची सुरुवात असेल, 4 नंबर मांडल्या आपण उतरत्या क्रमाने. आणि मग यामधील तिसरी संख्या म्हणजे पहिली, दुसरी आणि तिसरी संख्या आहे 8587. यामधील आपल्याला शतक स्थानचा अंक कोणता आहे, चला पटकन कमेंटमध्ये सांगा शतक स्थानचा अंक कोणता आहे. तर पहा ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला शतक स्थानचा अंक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा या ठिकाणी दररोज आपण एक स्वाध्याय लाईव्ह घेत आहोत. तर पहा तुमचे कोणी मित्र वगैरे जर स्कॉलरशिपची तयारी करत असतील त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या ठिकाणी पुढील व्हिडिओची लिंकही त्यांना मिळेल. पहा प्रश्न क्रमांक 10 आहे. तर 10 मध्ये आपल्याला या ठिकाणी उतरत्या क्रमाने लिहिले असता पहिल्या व तिसऱ्या संख्यांची बेरीज विचारली आहे. 2017 स्कॉलरशिपला आलेला प्रश्न आहे हा. तर पहा या ठिकाणी उतरता क्रम आपण लावूया. उतरता क्रम म्हणजे सर्वात मोठी संख्या या ठिकाणी आपल्याला अगोदर लिहायची आहे. हा 32,000 सुरुवात आहे, इथे 39,000 आहे, या ठिकाणी 2,29,000, या ठिकाणी 39,000 म्हणजे 1 नंबरला ही संख्या येईल. त्यानंतर 2 नंबरची संख्या या ठिकाणी असणार आहे ही, 3 नंबरला असणार आहे 29,096, 4 नंबरला 32,996 असे असणार आहेत. पहिली संख्या आहे आपली 2,29,997 आणि या ठिकाणी तिसरी संख्या असणार आहे आपली 39,096. यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. 6 आणि 7 13 होईल, 7चा 1 येईल, 9 9 18 आणि 1 19 होईल. पहा या ठिकाणी हातचा परत 1 येईल, 10 0 परत हातचा 1, त्यानंतर 9 2 18 आणि 1 19, परत हातचा 1 येईल, 3 आणि 3 6 होईल, या ठिकाणी 2 होईल. पहा ऑप्शनमध्ये 2,69,093 असं ज्या ठिकाणी उत्तर असेल तो आपला ऑप्शन उत्तर बरोबर असणार आहे. पहा ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. पहा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण स्वाध्याय 6.2 स्कॉलरशिपमधील नवनीतच्या पुस्तकातील आज आपण सर्व स्पष्टीकरणासहित गणितं पाहिली आहेत. उद्या आपण सातव्या धड्यातील स्वाध्याय 7.1 पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.